समोर जमलेली सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, तरुण मित्र, आज ही बैठक संदीपभाऊ दराडे यांनी बनवता तालुक्यावर येतो, जो मतदार असतो याच्यात ते मतदार गावात असते, त्यांची सगळ्यांची भेट होईल. तर ते म्हणले बाबा एक पहिली बैठक आपण इथं घेऊ आणि सगळ्या लोकांची त्यामध्ये जे प्रशासन आहे ते प्रशासन सगळं थंड पडलेलं आहे. आपल्या सामान्य कार्यकर्त्याला कधी विहिरीचं काम पडलं, गोठ्याचं काम पडलं तर त्याला तिथं खूप मोठ्या प्रमाणात चिरीमिरी लागायली म्हणून. तर हे पद्धत जी आहे ती आपल्या तालुक्यामध्ये कित्येक दिवसापासून सुरू आहे. थोडाफार वसमतमध्ये कमी आहे, पण औंढा पंचायत समिती असो, बाकीच्या ठिकाणी जरा आपल्या सगळ्याच मंडळीला जे सरपंच आहेत किंवा सामान्य माणसं आहेत त्यांना सगळ्यांना त्रास होत आहे. तर त्या संदर्भात सुद्धा आपण आता तीन वाजता बैठक लावलेली, ती बैठक साडेतीन पर्यंत होईल. एस डी एम साहेब असतील, आपले तहसीलदार असतील, यांना सगळ्यांनाच आपण त्या बाबतीमध्ये निमंत्रण दिले की त्या बैठक आपण ठेवली पाहिजे. आपला शपथविधी राहिलाय तरी सुद्धा म्हणलं बाबा आपल्यासाठी लोक काहीच बघत नाही, म्हणून काम करण्यासाठी आपण कुठं तारीख, टाइम, वेळ न बघितला पाहिजे. त्या पद्धतीने आपण काम सुरू केले मागच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सगळ्याच घटकांनी, कारण आम्ही सुरुवात केली तर ती आपण वसमतला अगोदर महायुतीची बैठक घेतली नाही, तर ती आपण आपल्या येळी फाट्यावर घेतली आणि आपल्या सगळ्याच मंडळींनी त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तिथं पाठिंबा देण्याचं काम केलं. मिलिंद भाऊ, आमच्याही पेक्षा आपल्याही पेक्षा शिंदे गटाची सगळीच मंडळी आम्हाला त्या दिवशी म्हणले की बाबा आता आम्ही निवडणूक आम्ही आमच्या हातात घेणार आहेत आणि त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि भाजप या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतली. नाहीतर आपल्या वसमत मतदारसंघामध्ये माणूस तीनशे मतांना येते, मग साडेतीनशे मतांना येते, लय जोर लावला आम्ही अंकुशराव सत्तावीसशे मतांना येते, लय जोरात जर झाली मग अंकुशरावने जोर लावला की मग पुन्हा पाच हजार नोंदवला असेल, त्याच्यानंतर पुन्हा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना लावला की साडेआठ हजार, आता आपल्या सगळ्यांना लावल्यामुळं एकोणतीस हजारापर्यंत पोहोचलो. आणि एक लाखाच्या वरी मतदान आपल्या मतदारसंघामध्ये पडलं नव्हतं. आमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं सगळ्यात मोठ्या प्रमाणावर एक लाखापेक्षा वरी यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांचा हात आहे. सगळ्या सामान्य कार्यकर्त्यांनी जिथं कमी जास्त प्रमाणावर असेल पण मागच्या चाळीस दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मेहनत करण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. आपण काय काम केलं काय नाही याचा लेखाजोखा आपल्याला मांडायचे दिवस नाही, पण कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं त्या मंडळीनं बघितलं असेल की औंढा तालुक्यामध्ये जी प्रमुख मंडळी आहे ती प्रमुख मंडळी त्यांच्या बाजूने कमी जास्त प्रमाणात असेल, पण आमच्या वसमत तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त त्रास सामान्य कार्यकर्त्यांना होतो. कारण आपण बघितलं असेल की गावातले सगळे प्रमुख माणसं, तालुक्यावरले प्रमुख माणसं सगळे त्यांच्या बाजूने होते. मग आपला एखादा माणूस समजा तिथे काम करू लागला तर त्याला लगेच सुरू झालं तो ऊस कसा जातोय, तुझा भाऊ कारखान्यात कर्मचारी आहे, तुझा भाऊ तुझा बाहेर जिल्ह्यात कर्मचारी आहे, तो ट्रॅक्टर कसं लागतंय, उसत जायला गेल्यावर तुला जागा फुटून द्यावं लागेल, अशा पद्धतीने लोकांना धमक्या देण्याचं काम चालू केलं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला लोकशाही दिलेली आणि त्यांनी जी घटना दिलेली त्या घटनेचा लोकांना उपयोग केला आणि त्या माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून आणण्याचं काम केलं आणि कुठेही त्यांच्या दबावाला बळी पडायचं काम केलं नाही. आणि आपण फक्त प्रेमावर निवडणूक लढवली, पण त्यांनी सगळ्या गोष्टी वापरून निवडणूक लढविण्याचं काम केलं. आज मला तेच कळलं गेलं की आमचं जुनी राष्ट्रवादी राजाभाऊ ती सगळे म्हणू लागले की आता संजू भाऊने सांगितलं किंवा माता सर्कलमध्ये ही परिस्थिती होणार, उकळीमध्ये ही होणार, शिंदे पांगऱ्यामध्ये हे होणार, ते मतामतामध्ये ध्रुवीकरण, माणसा माणसामध्ये ध्रुवीकरण करण्याचा विचार दोन वसमत तालुक्यातील दोन सर्कल पाण्याखाली येणार आणि हे सगळ्यात मोठं काम असतं. जे तुम्ही रस्ता केला, नाली केली, याच्या पलीकडे जाऊन हे कन्स्ट्रक्टिव्ह वर्क म्हणतात, ज्याच्या माध्यमातून वीस पंचवीस वर्ष पुढचे त्या शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या मुलासाठी तिथं काम येईल. आपल्या इकडे विभागामध्ये निवास पाटील माझ्याकडे बघायला तर केळी नंतर रस्ते पुलावर करून दाखवून त्याचं काही नाही. केळी बाजार तलावाच्या संदर्भातला एक प्रश्न आहे. अजून आपल्या इकडच्या वरच्या गावाच्या संदर्भामध्ये सुद्धा आहे की तिथं आपल्याला काय करता येईल, कारण जलसंधारण विभागाच्या माध्यमातून आपण जर तिथं प्लॅन केला तर आपण सगळं, कारण आता आपण बघितलं असेल वसमत विभागामध्ये येलदरीचं पाणी जातंय, सिद्धेश्वरचं पाणी जातंय, मागच्या काळात आपण बंधारे केले, या विभागामध्ये तुमच्या चार पाच हजार हेक्टर पाणी जमीन पाण्याखाली येणार आहे. पण आपल्याला आता समजा जर इकडं वरच्या भागामध्ये जर काम करायचे, कारण आता यांनी सांगितलं आमचा अर्धा माता सर्कलमध्ये संजू बाबा आम्हाला लीड भेटली, पण आमचे लोकसीमा आमचा अर्ध होतं त्याच्या बरोबरीने भेटले. आपण हे करत असताना अधिकाराने तुम्ही बोलायले आम्हाला, पण तिथं आपल्याला काय काम आहे की तिथल्या विभागातले ऐंशी टक्के लोक स्थलांतरित करतात. मिलिंद भाऊ, तुमचं जुनं सर्कल आहे, ऐंशी टक्के लोक स्थलांतरित असतात. मी जवळजवळ तांड्याला गेलो, चार माणसाच्या वर पाच माणसं, चार माणसं पाराच्या पुढून दोन मागून दोन, सभा कशी घ्यायची इथं? त्यासाठी आपण ते जलसंधारण विभागाचा उपयोग करून त्या विभागामध्ये कसं पाणी अडवता येईल, त्या विभागामध्ये आपल्याला कसे जलसंधारणचे तलाव करायचे असतात हे करता येईल. कारण आमदार झालं, मी राष्ट्रवादीचा, कोणी म्हणते मी भाजपचा, कोणी सेनेचा, हे करण्यापेक्षा आपण सामान्य लोकांचे झालं पाहिजे. त्यासाठी आपण तुमच्या काय काम करतो. कारण आपण एखाद्यावर समजा त्या आमदारकीचा उपयोग, जिल्हा परिषद सदस्य पदाचा उपयोग स्वतःच्या मोठेपणासाठी न करता सामान्य माणसाच्या हितासाठी केलं पाहिजे. आणि याच्यानंतर हे जातीपातीचे राजकारण सगळं करून गेलं. याचं काम करत असताना मी ती सगळी काळजी घेण्याचा प्रयत्न करेल की आपल्या विभागामध्ये चांगले कामं झाले पाहिजे, सामान्य माणसाची कामं झाली पाहिजे, लोकांची सेवा त्या माध्यमातून घडली पाहिजे. आमदारकी किंवा निवडणूक राजकीय जे एक मिनिट थांब.
नाही. आज बघतो की आपण मंत्रिपदावर बसलं कोणी की नाही, हे राजकीय लोकांचं काय नाही, हे आमदाराचं काय नाही, खासदाराचं काय नाही, जिल्हा परिषद सदस्याचं काय नाही, यानं काय केलं त्यानं काय केलं. पण हे सुद्धा खूप चांगलं पुण्य कमवायचं क्षेत्र आहे. आता अंकुशराव आव्हाड साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं की बाबा एखाद्या अपंग माणसाच्या तिथं भाजपचा असू द्या, सेनेचा असू द्या, राष्ट्रवादीचा असू द्या, कोण्या जातीचा असू द्या, कोण्या पंथाचा असू द्या, समजा जर त्या अपंग माणसाची तुम्ही काठी जर झालात तर त्याच्यावर पुण्य कोणा म्हणतो. जर एखाद्या माणसाच्या डोळ्याचं ऑपरेशन तुम्ही करून करून दिलं, त्याच्या चेहऱ्यावर समाधान तुम्ही बघसाल तर तुम्हाला या राजकारणाच्या मंत्रिपदापेक्षाही खूप मोठं समाधान त्या माध्यमातून भेटत असतं. तुम्हाला जर जगायचं असेल तर तुम्हाला तुमच्या बाबतीमध्ये निस्वार्थी भावना ठेवावी लागेल, लोकांविषयी त्या बाबतीमध्ये प्रेम करावं लागेल. निवडणुकीच्या काळामध्ये काही लोकांचं कुठला मावशीचं प्रेम उतू जाऊ लागलं, पण आमचं चोवीस तास सारखंच असतं. काही मंडळीने कधी आयुष्यामध्ये कोणाच्या गळ्यात हात टाकला नव्हता, पण ते तिथं आपल्यावर वेगवेगळे आरोप करण्याचं काम त्या माध्यमातून केलेले आहे. आता काही मंडळी म्हणत होती की त्यांनी सुद्धा सत्तर ऐंशी हजार मतदान घेतलं. तुम्हाला मला काय करायचंय, रोजगार भेटण्यासाठी आपल्याला काय करायचंय, ज्या पद्धतीनं सभापती सांगळे साहेबांनी सांगितलं की आपल्याला या टेलच्या गावासाठी काय करता येईल, एम एस सी बीच्या बाबतीमध्ये आपल्याला एकशे बत्तीस केवीचं केंद्र आपण मंजूर करून आणण्याचं काम, तेहतीस केवीचं पोट्याला आणलं, पाचशे मेळचा ट्रान्सफॉर्मर जवळाबादाला बसविला. त्याच्यानंतर आता एकशे बत्तीस केवीचं केंद्र टाकळखोप्याला व्हायला आपल्या शिमला ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्याचं काम आता इनडायरेक्टली सुरू झालेले आहे. टेंडर प्रोसेस आलेले आहेत, त्यामुळे ते त्यांनी ते रस्ता बिस्ता करण्याचं हे ते काम सुरू केले. पुढच्या काळामध्ये आपले जेवढे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर कसे बसविता येतील, आपल्याला तिथं शेतीसाठी पाणी असलं पाहिजे, पाण्याच्या नंतर वीज असली पाहिजे, की ज्याच्या माध्यमातून सत्तर टक्के आपले प्रश्न मिटतात. आपल्या विभागातून सगळ्यात जास्तीत जास्त जर कोण आले, रामेश्वर फीडरला हे नाही किंवा साळण्याच्या तिकडं असं झालेलं आहे, त्या बाबतीमध्ये होतात. आपलं तेहतीस केवीचे केंद्र तिथं वाढले पाहिजे, ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर वाढले पाहिजे. हे सगळं काम तुम्हाला आम्हाला भविष्यामध्ये करायचंय. आणि प्रत्येक माणसानं आताच आपल्याला सांगितलं की बाबा पुढे मंत्रीपद भेटलं पाहिजे म्हणून मिलिंद भाऊ आपण म्हणले. मी सांगायलो की मी पहिल्या मजल्यापासून सहाव्या मजल्यापर्यंत कमीत कमी दहा दहा जाऊन येतो, माझे पाय अजून मजबूत आहे. पण निवडणूक झाली तेव्हापासून नंतर तीन दिवस झाले सहा किलोमीटर रनिंग मारायलो. त्यामुळे मंत्री कोण व्हावं, ज्याच्या हातपाय थकले तर त्याला समजा बा तिथं मंत्री व्हावं. आपण सत्तेतला आमदार असलो त्याच्यापेक्षा चार पटीनं काम करू आणि अपेक्षा तरी किती ठेवायचा. आपल्या जिल्ह्यातून निकुळे साहेबांना जरी मंत्रीपद भेटलं तरी आपण खुश आहे, बांगर साहेबांना जर मंत्रीपद भेटलं तरी खुश आहे, कारण आपला जिल्हा म्हणून ते विकासाचे कामं करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळं लई मोठी अपेक्षा ठेवण्यापेक्षा आपण आपल्या पदाचा उपयोग सामान्य माणसासाठी कसा करायचा, सगळ्या जाती धर्मासाठी कसा करायचा, ते पुढच्या काळामध्ये तुम्ही आम्ही मिळून करू. तुमच्या सगळ्याची मी ऋणात राहण्याचा प्रयत्न निश्चित करीन. एवढं या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.